कधी जगण्याचा कंटाळा येणार नाही, फक्त या 12 गोष्टी करा. 1. जर तुमची मुले चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. आणि जर तुमची मुले व्यवस्थित नसतील तर तुम्ही कितीही कमवून ठेवले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण मुले चांगले कर्तृत्ववान असतील तरच ती त्यांच्या हिंमतीवर कितीही आणि काहीही कमावतील. 2. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसे जोडायला शिका, नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला हीच नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाती ही रक्ताच्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ ठरतात. 3. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावे. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घरची प्रगती होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोडी बांधली तर ते तोडणे कठीण जाते. 4. तुमच्या वडिलांच्या संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका, त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा. तुमचे कर्तव्य सिद्ध करा. त्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मानसन्मान मिळेल. 5. शक्यतो श्रीमंताच्या घरी जाणे टाळावे, कारण तुम्ही सहज म्हणून जाता, परंतु त्यांना वाटते की तुम्ही काहीतरी मदत मागायला आलेले आहात. तुम्हाला त्यांच्याकडून कसल्या तरी मदतीची गरज आहे असे त्यांना वाटते. 6. एकमेकांमध्ये येणे जाणे अधूनमधून चालू ठेवले पाहिजे. तो माझ्याकडे काय येत नाही, त्याला माझेबद्दल काहीच वाटत नाहीये, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल, असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. कारण विचार करून माणूस अनेक आजारांना बळी पडतो. 7. बहिणीकडे भावाने अधूनमधून येणे जाणे चालू ठेवा. बहिणीला घरी बोलवत जा आणि वहिनीला सुद्धा मान द्यायला शिका. 8. घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नये, लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याच्याप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मुठ 1.25 लाखाची, उघडली तर ती फुकाची. 9. चार चौघात आपल्या माणसाबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमची असे वागण्यामुळे तुमचीच माणसे दुखावली जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातील. आपल्या माणसांची किंमत आपणच केली पाहिजे, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून येत नाही.
10. आई वडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचे योग्य वाटप केले तर सगळे खुश राहतील. सगळे आनंदात असताना केले तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतील. कौटुंबिक वाद निर्माण होणार नाही. 11. राहण्यापुरते घर बांधा, खूप पैसा इकडे तिकडे खर्च करू नका. आता आपल्याला एक किंवा दोनच मुले असतात, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याचे मागे लागू नये. प्रत्येकाने ज्याचे त्याने आपापले हात पाय हलवावे, स्वतः कष्ट करून कमवावे. आपण पुढच्या पिढीचा विचार करून स्वतः टेन्शन घेऊन जगत राहण्यापेक्षा पुढच्या पिढीला स्वतः कमवून स्वतः कसे जगावे हे जरा समजून घ्या. 12. बहिणीने भावाला समजून घेतले पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्ख्या भावासोबत भांडत बसू नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडी पडेल असे काहीही करू नका.